औदुंबर सेवा ट्रस्टतर्फे शिडवणे न एक शाळेत वह्या वाटपाने विद्यार्थ्यांचे चेहरे फुलले. शिडवणे, सोळा जून दोन हजार पंचवीस. नाधवडे येथील औदुंबर सेवा ट्रस्टने शिडवणे न एक शाळेतील विद्यार्थ्यांसाठी सोमवार सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी आयोजित केलेल्या शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रमात वह्या वाटप करून एक स्तुत्य उपक्रम राबवला. या वर्षीच्या शैक्षणिक सत्राची सुरुवात औदुंबर सेवा ट्रस्टच्या या उपक्रमाने उत्साहात झाली, ज्यामुळे विद्यार्थ्यांचे चेहरे आनंदाने उजळून निघाले. गेल्या दोन तीन वर्षांपासून औदुंबर सेवा ट्रस्ट शिडवणे न एक शाळेसाठी सातत्याने विविध समाजोपयोगी उपक्रम राबवत आहे. मागील वर्षी ट्रस्टने शाळेत वृक्षारोपण कार्यक्रम यशस्वीरित्या पूर्ण केला होता. शिक्षण आणि पर्यावरणासारख्या महत्त्वाच्या क्षेत्रांमध्ये ट्रस्टचे हे कार्य खरोखरच कौतुकास्पद आहे. या वह्या वाटप कार्यक्रमाला माजी जिल्हा परिषद वित्त बांधकाम सभापती रवींद्र जठार साहेब आणि सुधीर नकाशे साहेब यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांच्यासोबत शिडवणे गावातील नंबर एक शाळेचे शाळा व्यवस्थापन समितीचे आणि महत्त्वाचे पदाधिकारीही मोठ्या संख्येने उपस्थित होते. औदुंबर सेवा ट्रस्टचे पदाधिकारी मनोहर नारकर अध्यक्ष, रुपेश कुडतरकर, रवींद्र खांडेकर, प्रफुल्ल घाडी, योगेश शेटे, कृष्णा नारकर, संतोष सावंत, अंकित शेटे, योगेश घाडी, प्रदीप कुडतरकर, परशुराम इसवलकर, मंगेश शिंगरे, दीपक पावसकर, विशाल जठार, सागर कदम, एस के शिंगरे, रंजरा शिंगरे, सखाराम शिंगरे, विठोबा नारकर यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमात सक्रिय सहभाग नोंदवला. यावेळी शाळा शिडवणे न एकच्या वतीने मान्यवरांच्या शुभहस्ते औदुंबर सेवा ट्रस्टचे अध्यक्ष माननीय मनोहर नारकर साहेब यांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. औदुंबर सेवा ट्रस्टच्या या सेवा कार्याबद्दल शाळा व्यवस्थापन समितीच्या सभेत अभिनंदनाचा ठरावही एकमताने मंजूर करण्यात आला. शिडवणे गाव, शिडवणे ग्रामपंचायत आणि समस्त शिक्षक वृंदांनी औदुंबर सेवा ट्रस्टचे त्यांच्या या निस्वार्थ समाजसेवेबद्दल मनपूर्वक आभार मानले आहेत. औदुंबर सेवा ट्रस्टने भविष्यातही शिडवणे न एक शाळेला असेच सहकार्य करत राहावे, अशी आशा सर्व पालक, ग्रामस्थ आणि पदाधिकारी यांच्या वतीने व्यक्त करण्यात आली. ट्रस्टच्या या प्रशंसनीय कार्याबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे.